टीव्हीवर पेप्सी IPLची जाहिरात सुरू झाली की क्रिकेटप्रेमींना वेध लागायचे ते IPLचे. त्या जाहिरातीमधील गाण्याने अल्पावधीतच चाहत्यांच्या मनावर राज्य केले. एप्रिल मे महिना क्रिकेटप्रेमींसाठी पर्वणीच असते ती या लीगच्या निमित्ताने. 2008मध्ये सुरू झालेल्या IPLला कमी कालावधीतच मोठ्या प्रमाणात लोकप्रियता मिळाली. IPLमध्ये क्रिकेट जगतातील अनेक विक्रम केले गेले, मग ते सर्वाधिक धावा असो किंवा गोलंदाजांनी घेतलेले विकेट्स. अशा विक्रमांनी भरलेल्या IPLबाबत सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. IPLमध्ये फलंदाजांनी केलेल्या सर्वाधिक धावा. IPL लीगमध्ये सर्वाधिक धावा करण्याचा विक्रम आहे तो अर्थात चाहते ज्याला किंग कोहली म्हणतात त्या विराट कोहलीच्या नावावर. रॉयल चॅलेंजर्स बेंगलुरू संघाचा कर्णधार विराट कोहलीने 242 सामन्यात व 234 डावांमध्ये 7579 धावा IPL कारकिर्दीत RCBच्या संघाकडून केले आहेत. दुसऱ्या स्थानावर डेक्कन चार्जर्स, दिल्ली, मुंबई, हैदराबाद आणि सध्या पंजाब किंग्सचा कर्णधार असलेला शिखर धवन आहे. शिखर धवनने 221 सामन्यात व 220 डावात 6755 धावा केल्या आहेत. तिसऱ्या क्रमांकावर पूर्वी सनराईज हैदराबादचा कर्णधार असलेला व सद्यस्थितीत दिल्ली कॅपिटल्सकडून खेळणारा डेव्हिड वॉर्नर. त्यांनी 180 सामन्यात व 180 डावात 6545 धावा केल्या आहेत. खास गोष्ट म्हणजे सर्वाधिक वेळा 3 सीझनमध्ये ऑरेंज कॅप डेव्हिड वॉर्नरकडे होती. सर्वाधिक विकेट्स. IPLमध्ये सर्वाधिक विकेट्स युजवेंद्र चहलने घेतले आहेत. त्याने मुंबई, राजस्थान, बेंगलुरू या संघाकडून खेळताना 195 विकेट्स घेतलेले आहेत. 149 सामन्यात एक वेळा 5 विकेट्स तर 19 वेळा 3 विकेट्स घेण्याचा विक्रम केला आहे. दुसऱ्या स्थानावर ड्वेन ब्रावो हा आहे. गुजरात, मुंबई व चेन्नई सुपर किंग्स या संघांकडून खेळताना 161 सामन्यात 183 विकेट्स घेतले आहेत. 16 वेळा 3 विकेट्स घेण्याचा विक्रम त्याने केला आहे. तिसऱ्या स्थानावर पियुष चावला हा खेळाडू आहे. Mumbai Indians, Chennai Super Kings, Punjab Kings, Kolkata Knight Riders अशा विविध संघांकडून खेळताना त्याने 184 सामन्यांमध्ये 181 विकेट्स घेतले आहेत व 13 वेळा 3 विकेट्स घेतले आहेत.
IPL सामन्यातील संघाच्या सर्वात कमी धावा. तिसऱ्या क्रमांकावर सर्वात कमी सांघिक धावा करणारा संघ आहे तो म्हणजे Rajasthan Royals. Royal challengers Bengaluru विरुद्ध राजस्थान रॉयल्स अशा झालेल्या सामन्यात 2023 साली राजस्थानने 10.3 ओव्हरमध्ये 59 धावा व सर्व बाद अशी खेळी केली होती. दुसऱ्या क्रमांकावर देखील राजस्थान रॉयल्स हा संघ आहे. 2009 साली रॉयल चॅलेंजर्स बेंगळुरू विरुद्ध झालेल्या सामन्यात 15.1 ओव्हरमध्ये 58 धावा व सर्व बाद अशी खेळी या संघाने केली होती. तर पहिल्या क्रमांकाचा संघ हा रॉयल चॅलेंजर्स बेंगळुरू आहे. 2017 साली कोलकाता नाईट रायडर्स विरुद्ध झालेल्या सामन्यामध्ये 9.4 ओव्हरमध्ये 49 रन व सर्व बाद अशी खेळी या संघाने केली होती. IPLमधील सामन्यात केलेल्या सर्वोत्तम धावा. तिसऱ्या स्थानी क्विंटन डिकॉक याने 2022 साली कोलकाता नाईट रायडर्स विरुद्ध लखनौ सुपर जायंट्सकडून खेळताना 70 बॉलमध्ये नाबाद 140 धावा केल्या होत्या. यामध्ये 10 चौकार व 10 षटकार मारले होते. दुसऱ्या स्थानी ब्रेंडन मॅकलम हा खेळाडू आहे. कोलकाता नाईट रायडर्सकडून खेळताना 2008 साली RCB विरुद्धच्या सामन्यात 73 बॉलमध्ये नाबाद 158 धावा केल्या होत्या. यामध्ये 10 चौकार व 13 षटकार त्याने लगावले होते. प्रथम स्थानावर आहे तो म्हणजे क्रिस गेल. 2013 साली पुणे वॉरियर्स विरुद्ध झालेल्या सामन्यात रॉयल चॅलेंजर्स बेंगळुरूकडून खेळताना 66 बॉलमध्ये नाबाद 175 धावा त्याने केल्या होत्या. या तुफान खेळीत 13 चौकार व 17 षटकार त्याने मारले होते. IPL सामन्यातील संघाच्या सर्वाधिक धावा. प्रथम क्रमांक हा सनराईज हैदराबाद या संघाचा आहे. सध्या चालू असलेल्या 2024च्या IPLमध्ये मुंबईविरुद्ध झालेल्या सामन्यात प्रथम फलंदाजी करताना 20 षटकात 3 बाद 277 धावा केल्या होत्या. या लक्ष्याचा पाठलाग करताना मुंबई इंडियन्स या संघाचा 31 धावांनी पराभव झाला. दुसऱ्या स्थानी 2024मध्येच कोलकाता नाईट रायडर्स संघाने दिल्ली कॅपिटल्स विरुद्ध झालेल्या सामन्यात 20 षटकात 7 बाद 272 धावा केल्या होत्या. या लक्ष्याचा पाठलाग करताना दिल्ली कॅपिटल्सचा संघ 106 धावांनी पराभूत झाला.
तिसऱ्या स्थानी संघ आहे तर रॉयल चॅलेंजर्स बेंगलुरू. 2013मध्ये पुणे वॉरियर्सच्या विरुद्ध झालेल्या सामन्यात क्रिस गेल याने केलेल्या तुफान फलंदाजीच्या साह्याने 20 षटकात 5 बाद 263 धावा केल्या होत्या. या धावसंख्येचा पाठलाग करताना पुणे वॉरियर्स हा संघ 130 धावांनी पराभूत झाला. अशा अनेक विक्रमांनी भरलेल्या IPLमधील तुमच्या आठवणीतील विक्रमी खेळी कमेंट सेक्शनमध्ये नोंदवायला विसरू नका.